महाराष्ट्रातील अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यामध्ये सध्या ज्या बिबट्या आणि वाघाच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडण्याच्या ज्या काही घटना घडत आहेत, या खूप वेदनादायी आणि क्लेशदायी आहेत. पारनेर तालुक्यातील खडकवाडी जे गाव आहे, या गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 9 वर्षाच्या लहान बालकाचा दुर्दैवी त्या ठिकाणी अंत झाला. त्या कुटुंबाने अगदी बिबट्याने आपली लहान मुलगी समोर उचलून नेलेली पाहिली, त्यावेळेस कुटुंबाने मोठा आरडाओरडा केला. ते जे दुःख आहे ते खूप मोठं दुःख या ठिकाणी त्या कुटुंबाला आहे. तसेच पारनेर तालुक्यातील पारनेर शहरामध्ये सुद्धा एका लहान बालकाचा त्या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी अंत झाला. या पारनेर तालुक्यामधील घडलेल्या ज्या काही 2-3 घटना आहेत, या खूप क्लेशदायी आणि वेदनादायी जनतेसाठी आहेत. तसेच नुकतीच 2 दिवसापूर्वी नगर तालुक्यातील खारे कर्जुने या ठिकाणी सुद्धा त्या गावामध्ये एका लहान बालकाला संध्याकाळी 6-7च्या दरम्यानमध्ये बिबट्याने त्या ठिकाणी हल्ला करून मृत्युमुखी पाडलेला आहे. निंबळक आणि त्या परिसरात सुद्धा आम्ही पाहतोय अनेक बिबटे वाघ त्या ठिकाणी फिरतायत, हल्ले करतायत. काळजी घेणं गरजेचं आहे. हे आमच्यासारख्यांना आता पाहावंसं नाही, म्हणून सरकारनं याची खबरदारी घेऊन प्रशासनाला जागृत करणं गरजेचं आहे. आणि रोजच दैनंदिन जीवनामध्ये पारनेर तालुक्यामधील अनेक जंगलांमध्ये, गावांमध्ये त्या ठिकाणी लोकांना बिबटे वाघ पाहायला मिळत आहेत आणि म्हणून प्रशासनानं अतिशय काळजी घेणं गरजेचं आहे. आपण त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी करता कामा नये. आपल्या कर्तव्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कसूर करू नये, ही मी या निमित्ताने आपल्याला विनंती करेन. आणि 15 दिवसामध्ये पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील जे काही पिंपरखेड गाव आहे, या गावामध्ये 15 दिवसाच्या कालावधीमध्ये 3 बालकांचा ज्या काही दुर्दैवी अंत झाला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये, त्यावेळेपासून महाराष्ट्रामध्ये सुद्धा असा मोठा हाहाकार त्या ठिकाणी उडालेला आहे. महाराष्ट्र राज्य सरकारकडे मी या निमित्ताने विनंती करील, आता जनता व्याकुळ झालेली आहे. एकतर दिवसा वीज त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत नाही, रात्री शेतामध्ये शेतकऱ्यांना पाणी भरण्यासाठी जावं लागतं आणि पाणी भरत असताना खूप मोठं आता शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झालेली आहे आणि म्हणून शेतकरी व्याकुळ झालेला आहे. आपल्या समोर आपल्या मुलांचा, बालकांचा, आपल्या कुटुंबातील व्यक्तींचा जीव जातोय, हे आता पाहावंसं जनतेला नाही आहे आणि म्हणून जनता व्याकुळ झाली. रोज आज मृत्यूला समोर जात आहे लोक आणि म्हणून माझी सरकारला खास करून विनंती आहे, प्रशासनानं या संदर्भामध्ये कुठेतरी कायद्यामध्ये शिथिलता आणली पाहिजे. स्वसंरक्षण आपल्या कुटुंबांचं, आपल्या मुलांचा करता आलं पाहिजे. यासाठी प्रशासनानं त्या ठिकाणी एखादं अधिवेशन घेऊन या वाघांचा, बिबट्यांचा बंदोबस्त कसा करता येईल यासाठी कायदा विधानसभेमध्ये पारित करणं काळाची गरज आहे. आणि जर आपण यामध्ये जर दुर्लक्षित करत असाल कुटुंबांना, तर भविष्यामध्ये सगळी महाराष्ट्रातील जनता, शेतकरी, माझा सर्वसामान्य शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला सुद्धा पलता भुई थोडी करील. या निमित्ताने मी आपल्याला असं सूचित करतो, भविष्यामध्ये अशा घटना आपल्याला रोखाव्या लागतील.